ध्यास हा Panvel महापालिकेचा हाती, ध्यास हा Panvel महापालिकेचा हाती, ध्यास हा Panvel महापालिकेचा हाती. चार उमेदवार प्रभागात, चार उमेदवार प्रभागात, मतपत्रिका चार रंगात, मतपत्रिका चार रंगात, चार वेळा चार भागात, चार वेळा चार भागात, मतदान करा चौघात, चार वेळा चार भागात, मतदान करा चौघात, सर्वश्रेष्ठ आपलं मतदान लोकशाही सन करू सवाल जी, करू सवाल जी, करू सवाल जी.
या Panvel महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये 4,25,453 इतके मतदार आपला मतदानाचा हक्क बजावू शकणार आहेत आणि या सर्वांकडून या निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावता यावा, त्यांना या निवडणुकीचे आणि त्यांच्या मतदानाचे महत्त्व पटवून द्यावे यासाठी आम्ही विशेष मोहीम यामध्ये घेतलेली आहे. कारण निवडणुकीमध्ये जसं प्रत्यक्ष निवडणुकीचे कामकाज आपल्याला करायचं असतं, ज्याच्यामध्ये आचारसंहितेचं सगळं पालन करायचं असतं, पण त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये मतदारांनी घराबाहेर पडून या मतदानासाठी त्यांचा हक्क बजावण्यासाठी त्यांना उत्स्फूर्त करणे हे देखील निवडणुकीचं महत्त्वाचा उद्देश आणि महत्त्वाची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने आता हा मे महिना आहे, बरेच मतदार काही बाहेरगावी गेलेले आहेत, त्यामुळे जे शिल्लक या ठिकाणी मतदार आहेत त्यांच्यापैकी जास्तीत जास्त लोकांनी जर मतदान केलं तर जो काही हा बॅकलॉग काही लोक सुट्ट्यांमुळे बाहेरगावी गेले असतील तर तो भरून निघेल. आणि एरवी जे आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे उदासीन जे मतदानाचं आपण चित्र बघतो तसं न राहता एक उत्साही वातावरण पूर्ण या पुढच्या 8 दिवसात निर्माण होऊन लोकांना या मतदानामध्ये सहभागी करता येईल या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न केलेले आहेत. ज्याच्यामध्ये आता आपण पाहिलं चित्ररथ संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही फिरवणार आहोत. असे आम्ही 2 चित्ररथ सध्या तयार केलेले आहेत. गरज पडल्यास अजून त्यामध्ये वाढ आम्ही करू आणि लोकांपर्यंत हा संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.